मंगळवारी सायंकाळी अचानक बरसलेल्या अवकाळी पावसाने अमरावती जिल्ह्यात कुठे गारपीट झाली तर कुठे वादळी पावसासह धोधो पाऊस बरसल्याने अनेकांचे अतोनात नुकसान झाले. टाकरखेडा शंभू साऊर या गावात विशालकाय वृक्ष कोसळल्याने 3 जनावरांचा दबून मृत्यू झाला, तर भातकुली तालुक्यात अनेक गावातील गहू आंब्याचे मोठे नुकसान झाल्याची माहिती समोर येत आहे. अवकाळी पावसाने आता पुन्हा बळीराजा हवालदिल झाला आहे.
भातकुली तालुक्यातील वाठोडा, शुक्लेश्वर, साऊर, टाकरखेडा, शंभू अशा विविध गावांमध्ये प्रचंड वादळी पाऊस झाला. मराठी नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी जगाचा पोशिंदा शेतकऱ्याला तडाखा बसलाय. शेतातील उभं पिकं झोपली आहेत तर आंब्यांची झाडं जमीनदोस्त झाली आहेत. गहू, कांदा, ज्वारी तसेच आंबे, लिंबू बागांचं मोठं नुकसान झालंय. मंगळवारी सायंकाळी 6 वाजताच्या सुमारास वादळी पावसाने झोडपलं आणि शेतकऱ्यांचे हजारो हेक्टर शेतातील पिकांचे नासाडी झाली.
खर्च काय निघेल आता तुम्ही तर पाहून राहिले, आता एवढं नुकसान झाल्यावर काय खर्च निघेल? एवढे रुपये लागले आम्ही काय आता शासनाने आमची मदत करावी या सामान. आता तुम्ही पाहिले एवढे पुढे झोपले, खर्च लय आहे आम्हाला. आम्हाला 4-5 लाख रुपयाचा पीक होत होता, आता आम्हाला खर्चही लय आहे त्याचा. शासनाने जास्तीत जास्त मदत करावी आमची. कांदाही आहे, हापरेट आहे, गहू आहे. शासनाची इकडे आहे बाबा ते आता आपण काय सांगायचं काय इथं हे चक्रीवादळ, पाणी, तुफान झाला, आता हे झाडं पडले, हापरेटा पडले. काय पहिलेच तो आम्ही परेशान आहोत. हे नीचे खाली मुंडेवाले त्रास देऊन आले होते, रात्र आम्ही हे आले पिकाले हे केलं आम्ही.
हातातोंडाशी आलेला घास निसर्गाने हिरावून घेतला. कणसासहित उभं पीक कोसळलं. वादळी वाऱ्यासह प्रचंड गारपीटही झाली. आंब्याचे झाडं पडलेत तेव्हा बागायतदारांनी मजूर लावून आंब्याचा वेचा घेतला.
मेरा नाम वसीम कुरैशी है, रहने वाला वाठोड़ा शुक्लेश्वर. ये हमारा नुकसान है, 6 एकड़ है और गेहूँ और कांदा है, जवार है. चक्री बादल से हमारा ये कल बहुत नुकसान हुआ है. कांदा भी ख़राब हुआ है, जवार भी, गेहूँ भी. खर्चा तो बहुत है, मेहनत भी बहुत है. यहाँ पे रात में आके सो रहे हैं हम. नुकसान बोले तो हमारा 4 से 5 लाख का नुकसान हुआ है.
हो.
ये कि हमारे को मदद चाहिए.
तुरंत पंचनामा करके शासन ने हमारी मदद करना चाहिए.
मोठमोठे झाडं उन्मळले आणि त्याखाली जनावरं दबून ठार झालीत. शेती, जनावरं असं साऱ्याच बाजूनी शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे. रस्त्यावर झाडं पडले, त्यामुळे अनेक ठिकाणी वाहतूक करणं कठीण झालंय. छोट्या दुकानांवर, टपऱ्यांवर झाडे कोसळली, त्यामुळे नुकसान झालं तर टीनही उडालेत. सुदैवाने कोणी जखमी झालं नाही. वादळी पाऊस व गारपिटीने एकच हाहाकार माजविला. शासनाने त्वरित पंचनामे करून आर्थिक मदत द्यावी अशी मागणी शेतकरी करीत आहेत.